शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हार्दिक तुम्हाला बी शुभेच्छा पोळ्याच्या. दादा तुम्ही लई उशिरा केले.
अच्छा,
आकाश दादा तुमचं लक्ष आमच्याकडे लई कमी झालेलं आहे.
नाही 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 आहे आहे.
ही जोडी दिलेली आहे चेतन दादाला जामनेरवाले, जामनेरवाले चेतन दादाला ही जोडी दिलेली आहे आपण.
दिली का? जामनेर का? हा,
फोकस मारा. आणि पोळ्याच्या ऑफर मध्ये दिलेली आहे.
अच्छा. दाताला काय दोन दोन का शेठ?
चेतन दादा इकडे या.
दाताला दोन दोन का?
दाताला चार चार आहे सर का बरं
चार चार आहेत. मित्रांनो, दाताला चार चार आहेत. केवढ्या दिली शेटी?
दादा?
हा
कोणी एकवीस हजार वरून घेणार बैल देऊन, आपण फक्त एकवीसशे रुपये घेतलेले, फक्त एकवीसशे रुपये शुभ आकडा.
हा, किती? एकवीसशे. अच्छा, बदला स्वतः झाला का?
हा पोळ्यानिमित्त वापस नाही.
अच्छा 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 अच्छा.
हे चेतन दादाला दिलेले जामनेरचे.
जामनेरचे
नाव सांगा.
सचिन सोना, सचिन सोनवणे जामनेर.
सचिन सोनवणे जामनेरकर. तिसरी जोडी त्यांची. ते म्हणे शेठ तुमच्या नावावर आलेलो आहे, वापस नाही.
तिसरी जोडी का? हा, बरं बरोबर बरोबर.
आपण बी आकाश दादा त्यांना वापस पाठवले नाही. एक वेळा गोरे धरा फक्त, व्हिडिओ आला पाहिजे.
या गोड जरा, गोड जरा.
सोडा एक गोऱ्यांचा व्हिडिओ घेऊन घ्या.
हो हो,
दादा त्यांचे बैल घेतले आपण आणि एकवीसशे रुपये घेतलेले फक्त.
फक्त एकवीसशे.
हा ए. दादा असे दादा फक्त जागेवर फिरून घ्या.
मित्रांनो, चार चार दात आहेत.
इकडे या. बस बस घ्या आकाश दादा,
हो, या ना पुढे, या ना दादा, या दादा, तुमची कमी होती, या पुढं.
एकदम भारी बंड आले. बस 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 बस.
बरं बरं, या शेठ उभे राहा इकडे बघ.
कोणी एकवीस हजार वरून घेतो, आपण एकवीस हजार नाही घेतलेले.
हा, अच्छा,
त्यांची जोडी घेऊन फक्त एकवीसशे रुपये घेतलेले पोळ्यानिमित्त.
फक्त एकवीसशे. बरं बरं, नाही, अजिबात नाही,
गिरायकाला वापस नाहीला औषध. आपल्याकडे जे कस्टमर आला त्याला कधीच वापस नाही.
वापस नाही.
शेतकरी पोळ्यानिमित्त खुश झाला, खुश झाला पाहिजे.
बरोबर बरोबर,
आणि पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्व व्यापारी बांधवांना आणि शेतकरी बांधवांना.
सगळ्या शेतकऱ्यांना. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आता खिल्लारकडे आलेलो आहे. खिल्लारकडे आल्यानंतर इथं दिसतोय की चाळीसगावचे अन्वर शेठ यांचे वासरे आलेले दिसत आहेत. तर चला शहबाज भाऊ नमस्कार. किती वासरे आणले आज?
नमस्कार आकाश दादा. आज टोटल आपण आणलेले बारा ते चौदा वासरं आणलेले, बाकी दोन दात चार दात आहे, बाकी आता ते क्वालिटीचे वासर आहे आपल्या दावणीला.
अच्छा, बाकी आता ते. ओके, ही क्वालिटी बघायला भेटेल.
हा
तर मित्रांनो चला तुम्हाला संपूर्ण क्वालिटी दाखवतो एक एक करून. आता ते
आता ते दोघं बारा अकरा अकरा महिन्याचे वासर आहे दोघं.
अच्छा,
या वासरांची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, सांगायला पंचावन्न हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये देणार आहे आपण.
हां हां, पंचेचाळीस देऊन टाकायचे मित्रांनो.
हो, व्यवहारामध्ये अजून शंभर टक्के कमी जास्त होईल.
वास
समोर गिऱ्हाईक आल्यावर हजार दोन हजारचा मान आपण शंभर टक्के हा स्पेशल आहे.
ओके, हा पेशल आहे.
हा वीस सांगायचे याचे, सतराला द्यायचा आहे फायनल.
हां, सतराला द्यायचं आहे.
हो, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल समोर गिऱ्हाईक आल्यावर.
बरं,
ती आता ते बारा बारा महिन्याचे पंचेचाळीस सांगायचे त्यांचे बी, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
अच्छा, यांचं काय सांगितलं? हां, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा टोटल आपले टोटल आता ते वासर.
बाकी पट्टी आहे आपली? क्या बात आहे, पूर्ण पट्टी आहे ना टोटल आता ते.
हा याचे पंचवीस आहे, ही जोड आहे.
ही जोडचं पंचावन्न सांगायचे.
ही जोडीचे पंचावन्न सांगायचे, हे बी जोड पन्नास ला होईल.
हां हां हां
तो स्पेशल आहे, याचे सत्तावीस सांगायचे, पंचवीस ला हा होईल.
अच्छा.
ती जोड घेतली ते चाळीस सांगायचे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करू.
हां ओके. इकडचा हां याचे वीस हजार सिंगल आहे.
तो तिकडचा शेंगल आहे, ते वीस हजार रुपये सिंगल आहे.
तर भाऊ दोन मिनटं मित्रांनो बघा.
वासर अजून आहे, गाडीत उतरू राहिले, ते वासर आता चालूच गाडी आली.
हां अजून गाडीवर राहिल्या, आता येऊ राहील चालू. ओके ठीक आहे.
ते आता ते त्याच्या दोनदा चारदा.
तर मित्रांनो आता मी आहे इथं तुम्हाला लाईव्ह सौदा वगैरे पण सांगेल. हो तुम्ही ना सुनील भाऊ ऊसतोडीचे बैल आणले का?
हो, ऊस तोडीचे.
किती जोड्या? दोनच घास पाच बैल आहे, दोन जोड्या म्हणजे.
पाच बैल आहे ना.
काय किंमत करता यांची?
यांची सांगायची पासष्ट हजार आहे, पन्नास बावन्न पर्यंत देऊन टाकू.
हां पन्नास बाबा तीन लक्ष. आणि यांचं काय सांगता?
यांचे काय एकाहत्तर सांगा, सत्तावन्न अठ्ठावन्न पर्यंत देऊन टाकू.
एकाहत्तर सांगता, सत्तावन्न अठ्ठावन्न देऊन टाकशा. मित्रांनो बैल बघा अंगावर. तर मित्रांनो बघा गाडी सेंटरच्या मापाचे बैल आहे, छोटे छोटे ऊसतोडीसाठी लागणारे. आता इथून पुढे ऊसतोडी सीझन चालू होईल. काय दसऱ्यानंतर जातील ना लोक ऊसतोडायला?
हो, दसऱ्यानंतर.
ओके. झाली का खरेदी लोकांची सुरू?
हा, झाली खरेदी.
अच्छा ठीक आहे. मित्रांनो बैल बघून घ्या, ह्या दोन जोड्या आहेत आणि हा इकडे एक आहे. हा पण आपला आहे ना? चालेल. ओके. भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
मायगाव पिपरी. मायगाव पिपरी.
मायगाव पिपरी.
हो, सोयगाव.
अच्छा, तालुका कुठला?
सोयगाव.
सोयगाव तालुका. बैल घरचेच का बाजारातून घेतले होते?
हो, घर. नाही नाही, घरचे.
घरचेच का? मित्रांनो जोडी घरची आहे त्यांचीवाली. जोडी बघून घ्या, लांबून दाखवतोय. आता पाया बघा. तर दाता काय करतात साधात का?
करदाते.
दोघी करतात. अच्छा. कामाची बोली सगळी गॅरंटी, मारक्या बश्या उसपट्या सगळ्या.
सगळी गॅरंटी आहे. सगळं.
काय किंमत म्हणता?
त्यांनी चांगले नव्वद हजार.
नव्वद सांगू राहील. काय लागेल का आता बाजारात मागणी?
हा, मागणी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरची मागताय मित्रांनो. नव्वद हजार. नमस्कार नमस्कार. नव्वद हजार रुपये किंमत सांगताय, पंच्याहत्तरला मागितली आहे. एक गोष्ट बघायला भेटली असेल तुम्हाला, बैल बघा अंगावर ते कसे. पण असं असतं शेतकऱ्याकडे किंमत लोक लावत नाही, हा विषय असतो. कारण की इथं व्यवहार रोकडा रोकडा होतो आणि लोकांचं म्हणणं असं असतं दोन पैसे गेले चालते पण उधार घेऊन जातात, बैल झुकून पाहतात. जर कोणी ओळख दिली तर उधार राहशाल का?
राहू ना.
पण तुमच्या ओळखीचं राहील असेल तर उधार राहायचा. हा, कोणी जर चॅनल थ्रू सांगितलं की चॅनलचं नाव कोणी सांगितलं, ओळख दिली तसं नाही समोर यायचं, मग उधार द्यायचं. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकवीस तेवीस अठ्ठावन्न सोळा तेवीस अठ्ठावन्न सोळा सोळा.
नव्वद एकवीस तेवीस अठ्ठावन्न सोळा. तुमचं नाव?
दीपक परदेशी.
दीपक परदेशी.
मित्रांनो, आजचं जर बाजाराचं दृश्य पाहिलं तर तुमच्या लक्षात एक येईल, जो तुम्ही कंटिन्यू जो बाजार पाहत असाल तर ह्या ज्या पट्ट्यामध्ये चालायला जागा नसते, पट्टा मन मोकळा आहे, असं बैल पडवायला जागा नसते, पण आज बैल पडवता येतं कारण की बैलांची गर्दी थोडी कमी. याला कारण असं आहे, जे कुठले बैल विक्री होते शेतकऱ्यांनी पोळा पूजण्यासाठी ते बैल घरी ठेवलेले आहेत, तर त्याच्यामुळे बैलांची थोडी शेतकऱ्यांची बैल कमी बघायला भेटेल, कारण की विक्रीसाठी बैल शेतकऱ्यांचे नाही आहेत. पण इथून पुढचे जे बाजार असतील ते बाजार तुम्ही जर पाहशाल तर तुम्हाला इथं चालायला जागा भेटणार नाही, हे तुम्हाला पुढच्या बाजारात बघायला भेटणार आहे. तर आता शेतकऱ्यांनी कसं आहे की पोळा पूजण्यासाठी बैल घरी ठेवले, त्यामुळे बाजारात बैल कमी बघायला भेटतात. जे आहेत ते व्यापाऱ्यांनी खरेदी करून आणलेले बैल आहेत, जी एम पीची यांची खरेदी असते, आणि जो आपला पोळा आहे हा पोळा आपला महाराष्ट्रापुरता असतो मर्यादित, त्याच्यामुळे बाकी माहीत नाही इतर राज्यामध्ये ज्यांना माहिती महाराष्ट्राकडचे ते तो सण साजरा करत असतील, पण महाराष्ट्राचा सण आहे हा पोळा, तर त्या कारणामुळे इथं गर्दी आता कमी दिसते. पुढच्या आठवड्याला गर्दी भरपूर राहील. तर हा पूर्ण पट्टा मित्रांनो माडवीचा पट्टा जो तुम्हाला दाखवतोय मी, बाय चान्स एक दोन खिल्लार तुम्हाला बघायला भेटेल. नंतर खिल्लार या बिल्डिंगच्या पलीकडे खिल्लार तुम्हाला बघायला भेटेल, तिकडे इकडे पण माडवी बघायला भेटतंय, हे त्यांचं ऑफिस आहे. आणि तिकडे पलीकडे गाईचा बाजार आहे, गायचा, तिकडे पण जाईल दाखवेल. मित्रांनो, सहा सहा दात वासरे आहे, बैलच म्हणता येतील, थोडं खाय तुटल्या कारणाने लवकर दात करून घेतात, हाईट वगैरे होत नाही. भाऊ काय किंमत आहे? किंमत
किंमत त्यांची साठ हजार.
साठ हजार. काय लागेल का मागणी बाजारात? कोणी मागितले बाजारात? कितीपर्यंत मागताय?
शेहेचाळीसशे मागताय.
शेहेचाळीस मागताय. आपली काय अपेक्षा आहे?
पन्नास हजार.
पन्नासची अपेक्षा आहे. मित्रांनो शेहेचाळीस मागितले म्हणे, पन्नासची अपेक्षा. दोघी आणू आहे, सहा सात हाती चालतंय गाड्या वगैरेला.
हो, हो, सर्व कामात चालू आहे.
कुठलं गाव तुमचं?
वराड वराड जळगाव.
वराड, तालुका तालुका जळगाव आहे, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर त्र्याऐंशी बेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणसत्तर त्र्याऐंशी बेचाळीस. काय नाव?
राजेश चव्हाण.
राजेश चव्हाण. एकच जोड आहे काही? ही लाल कोणाची? कोणाची? मित्रांनो लाल जोड आहे मस्त, थोडी खरगोन आणि गावरांमध्ये, पण कोणी दिसत नाही इथं. ठीक आहे, पण जोड चांगली आहे, एक क्वालिटी तुम्हाला इकडे बघायला भेटेल. आले मित्रांनो बैलवाले दादा. कुठले आहात तुम्ही?
लोहारी.
लोहारी. व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरी.
काय किंमत म्हणता?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला पूर्ण का बैल?
पूर्ण एक सहा दहा.
तो तिकडचा साधा आहे का? अच्छा मित्रांनो साधा त्यांनी एक दाताला पूर्ण इकडचा ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. बैल दोघी दाखवून देतो तुम्हाला. चला, जागा आहे म्हणून दाखवून देतो, जागा नसली मग दाखवता येत नाही. ठीक आहे, बघा मागं ऐंशी हजार किंमत सांगताय.
काय लागली का हो शेठ बाजारात मागणी? कोणी मागितले का बाजारात?
मागितले नाही.
नाही का? अच्छा, मोबाईल नंबर सांगा मग.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी तीस.
पंच्याण्णव झिरो तीन त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी तीस.
त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी तीस.
तुमचं नाव?
धनराज पाटील.
धनराज पाटील, गाव लोहारी. सगळ्या कामाची बोली राहील.
सगळ्या कामाचे ओके.
एक रुपयावर घेऊन जा थोडी. माडवीचा बाजार तर तुम्ही पाहिलाच नसेल पाहिला तर त्याची देखील लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तिथे बघून घ्या. तुम्हाला खिल्लार दाखवतो. भाऊ तो बैल बघा ना थोडा इकडं दिला का तो?
ओ इकडे आंध्र आकाश बोले.
हा इकडे भाऊ.
हा नमस्कार.
शेठ नमस्कार. बा आज वरखेडी बाजारात दर्शन झालं.
वरखेडी बाजारात आले.
अच्छा, खरेदीला आले का?
हा, दोन जोड्या घेतल्या, हे पण मागितली.
ही पण मागितली का? अच्छा अच्छा अच्छा. यंदा या वर्षी पोळ्याचा बाजार आहे का चांगला?
पोळ्याचा बाजार आहे आपल्याजवळ, न- तेरा जोड्या आहे.
आहे ना? तेरा जोड्या आहेत का?
हा, पोळ्यानिमित्त करून टाकू दोन दोन पाच पाच हजार नाही
चालेल चालेल, काय टेन्शन नाही.
अजून घ्यायचे आहे ओळखीचे इथून.
अजून घेऊ राहिले का? हो हो.
हे गॅरंटीच्या राहत्या. तो बेल्याचा माल आहे ना, चायना माल राहतो.
अच्छा, हां, बेल्याचा माल चायना माल तसं.
हा, ते चालत नाही, लई वरड येते त्यांची, ते चालत नाही.
हां,
आपला कसं आहे, शेतकऱ्याचा माल राहतो.
आपल्या इथला शेतकरी चांगला माल असेल.
शेतकऱ्याचा कोणत्या बी खेड्यावर तो बाजाराचा माल आपल्याला नाही पडत.
हां हां,
गॅरंटी तर शेतकरी देणार आहे ना हो, दुसरा
गॅरंटी गॅरंटी.
बरोबर बरोबर बरोबर
कोणी देणार नाही. मायना लाल पैदा होईल नाही
हा,
<laughs>
शेतकरी शिवाय.
आणि आपल्याला पैसे लागत नाही, घेऊन जा, खात्री करून पैसे द्या, असं आहे त्याच्यामुळे.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
बाबाला उतरवू नका, चार वाजायला आउट ना खाले.
हा,
हां, तर
चला करा यावर आता व्हिडिओ चालू आहे.
हा एक दिलाय का?
नाही नाही जोडी.
नाही जोडीचं यावर
दोघी चालू आहे? चालू आहे का?
चला करा. तू पंचावन्न म्हणते, अठ्ठेचाळीस केले.
हां, अठ्ठेचाळीस केले.
जाऊ द्या बेटा, तू म्हणते तर ते चार चार जोड्या दिलास बेटाला मला
मी काय ना तुम्हाला नान खुळा आहे आप्पा.
नंबर जाऊ दे.
हा, आम्ही शेतकरी आहेत, कसं आहे हो. बरोबर आहे का नाही?
नाही ना, तू मेरी बात सुन ना, भाडं आहे ना.
मित्रांनो भूरा शेठ मागताय.
सरकार वेगळं भाव सांगत का पैसे बहात्तर ना
आई बी जोडी मागितली मी.
ही पण मागितली का?
हा, सत्तर पंचावन्न,
अच्छा अच्छा. ते सत्तर सांगू राहिले, हिचे पंचावन्न सांगू राहिले.
हा पासष्ट पन्नास
तुम्ही शब्दां बाहेर नाही माग, तुम्ही टाका ना शब्द.
अच्छा, पन्नास मागून टाकली.
नाही पुर काम पुरणार नाही माल आहे
मागून टाकली.
अच्छा, हे सत्तरला मागितली.
का काय आहे?
हा,
आपल्या माहिती ना हो त्या कसं जोड आहे.
मस्त. का किती मागितली? साठला मागितली, सत्तरला?
पासष्टला मागितली, सत्तर म्हणते.
पासष्टला मागितली. अच्छा अच्छा,
मी काय ना त्यांना पंधरा जोड्या उन्नीस वीस उन्नीस वीस.
व्यवहार कसं आहे? तू तेच ना करते बोलशी, तू तेच ना करते बोलशी तू. नाही विकू ते विकणार तर तेच ना काय मला हजार रुपये नाही पाहता या तुरंत सांगा ते.
पाचशे कमी का ना एवढे?
तुम्ही सांगेल ते बुवा, पहिले सांगायला राहिले तेवढं रुपये.
चला.
ठीक आहे. तर भाऊ कुठपर्यंत आले त्यांनी? कुठपर्यंत मागितले? कु कुठं मागितलं? पन्नासला?
हा, पन्नास हजाराची मागताय.
अच्छा, तुम्ही काय पंचावन्न सांगितले?
नाही, आम्ही साठ हजार रुपये सांगितले.
साठ सांगितले.
किंमत आली तर द्यायची, नाही तर घरी.
नाही नाही, त्याचं काही नाही, व्यवहार झाला तर करू, व्यवहार झाला तर लहान मोठे आहे बा, त्याच्यामुळं
बरोबर बरोबर. हां,
ताकद लावली पाहिजे बाबा.
उडी जाऊ इथून, उडी जाऊ.
बाबा मी काय सांगत तुमले वाढत ना तो काही विषय नाही.
अरे तू बेटा उडी जाऊ ना.
तुम्ही सांगा फक्त कसाल तूप नाही तर
बर नाही सांगा मला, गॅरंटी दे.
अरे मला गॅरंटी येतो म्हणे.
तुम्ही वेगळे का भाऊ? वेगळे का? चला तुमच्याकडे फिरतो आता ते, जाऊ द्या. <laughs> काय सांगितलं याचं?
हे सांगितलं पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी सांगितले का? दाताला सहा सहा आहे.
सहा सहा
कामाची बोली सगळी?
कामाची गॅरंटी आहे, सगळे ओळखीचे आहे, चांगले
सर्व बोले.
अच्छा
आहे. शेतकऱ्याचा माल कधी बशा राहत नाही, त्याच्यामुळे आपण पेमेंट देतो.
अच्छा अच्छा
मारायची सर्व गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी.
अच्छा. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी नव्वद सव्वीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी नव्वद सव्वीस.
सत्याऐंशी नव्वद सव्वीस.
तुमचं नाव भाऊ?
पंकज विठ्ठल बडगुजर.
पंकज विठ्ठल बडगुजर. गाव कुठलं?
आर्वे लोहारी आर्वे.
लोहारी आर्वे. कामाची बोली सगळी.
सर्व बोले काही वांधा.
आता ही एक खिल्लार दिसली परत. सगळ्या शेतकऱ्यांकडचे खिल्लार आहेत.
भारत नाही ना.
भाऊ दाताला किती? सहा दहा ते. पाहून घ्या पाहून घ्या पाहून घ्या. सहा दहा ते. शेतकऱ्याच्या वेळेला खोटं बोलायचं कामच नाही. कर्जात सांगून सहा सांगायचं काम नाही. शेतकरी ब्रँड is brand. भाऊ काय किंमत? काय किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार होऊन जाईल. काय लागली का की मागणी? कितीपर्यंत मागू राहिले?
मागून साठ साठ एक हजार.
साठपर्यंत मागताय. आपल्या अपेक्षा काय मग? पासष्ट मग चालेल. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अडतीस छप्पन पंधरा.
शहाण्णव सत्तावन्न अडतीस छप्पन पंधरा. तुमचं नाव?
आमचं नाव समाधान शामराव कुराडे.
समाधान शामराव कुराडे.
शामराव कुराडे, गाव नांद्रा,
गाव नांद्रा. हे पाचोरा नांद्रा आपलं माहिती ना?
जामनेर तालुका.
जामनेर तालुका. अच्छा अच्छा, चालेल ठीक आहे. परत माडीमध्ये मस्त बच्चे बघायला भेटले. भाऊ दाताला दोन दात का चार दात वासरं? दोन दोन का? काय किंमत सांगता? हा पन्नास हजार.
पन्नास हजार.
चालतंय गाड्याला? बघायला चालू आहे. ओके मित्रांनो, गाडी वगैरे चालू आहे. खांदा मस्त मोठे पण पडलं थोडा खांदा उतरला वाटतं पण.
हो केल्या
हे पण भाऊ आपले यांचं काय सांगितलं? हां यांची पन्नास. कामाची बोली सगळी यांची. कुठलं गाव तुमचं आलं? कुराडचे. मोबाईल नंबर सांगा. ध्यानात नाही? चालतं ठीक आहे.
या सत्याहत्तर वीस ब्याऐंशी सदोतीस एकोणऐंशी.
सत्याहत्तर वीस ब्याऐंशी सदोतीस एकोणऐंशी. काय नाव?
जवाहरलाल तेली.
हां जवाहरलाल तेली.
जवाहरलाल तेली.
याचं काय सांगता?
याचे पस्तीस हजार.
पस्तीस. दाताला पोरा आहे का?
दाताला कोरा आहे.
कामाला सगळं चालू आहे?
हा सर्व कामाला चालू आहे उभाटी.
ओके. उभाटी. चालेल. खिल्लारमध्ये वस्तू बघा, मस्त वस्तू आहे.
आता करा बैल बैल नजीक धर ना.
चला जा तुम्ही बघा.
तू धर भाऊ.
तो आता घे ना.
भाऊ कुठले?
गोरा गेला.
बोराड खेडा का गोराड?
गोरा गेला, पाचोरा तालुक्यात.
पाचोरा तालुका गोराड खेडा का?
हो.
काय किंमत म्हणता?
याचे एक काम सांगतो ते.
एक्कावन्न. दाताला हो?
दाताला चार दाते.
चार दाते. चालतंय गाड्यावर करायला?
सगळं सगळं ओके.
सगळं ओके. असं मान ताट करा त्याची थोडी. काय लागली का बाजारात मागणी?
पंचेचाळीस हजार मागताय.
पंचेचाळीस मागताय. आपल्या अपेक्षा?
आपली दोन तीन हजार वाढून देऊन टाकू.
अजून दोन तीन वाढले देऊन टाकशाल. गरीब ना?
हो, गरीब, सगळ्या गोष्टी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसाठ चौतीस त्र्याण्णव. काय नाव?
इंद्रभान पाटील गोरा गेला. इंद्रभान पाटील.
इंद्रभान पाटील. जर कोणीही चॅनल मार्फत तुमच्याकडनं जोडी उधार बैल उधार मागितला त्याला समोर बोलवायचं, मग जोड द्यायची किंवा बैल द्यायचा.
चालेल चालेल.
हां, डायरेक्ट असं बिनावडीचं द्यायचं नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कोणीही जर उधार जोड मागत असेल किंवा माझं नाव सांगत असेल तर कृपया तुम्ही त्या व्यक्तीला समोर बोलवा आणि समोर व्यवहार करा. माझ्या नावानं कोणीही जोड वगैरे काही विक्रा करू नका.